नमस्कार मित्रांनो, Chala Paisa Yeu Dya या तुमच्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं पुन्हा स्वागत आहे. जे आज पहिल्यांदा आपल्या यूट्यूब चॅनलवर व्हिजिट करतायत त्यांना मनापासून विनंती आहे की तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, ज्यामुळे आम्ही जे जे महत्त्वाचे व्हिडिओ बनवत असतो ते तुम्हाला ताबडतोब त्याचे नोटिफिकेशन येऊन जातील. आपल्या चॅनलवर loan, investment, finance, government schemes, income resources, वेगळे वेगळे इन्कमचे पर्याय या संदर्भात महत्त्वाचे व्हिडिओ टाकले जातात. तुम्ही आज जर पहिल्यांदा आला असाल तर तुम्ही पाठीमागचे व्हिडिओ सुद्धा बघून घ्या, कारण ते सर्व व्हिडिओ तुमच्या कामाचे आहेत. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा आणि तुमच्या मित्रांच्या मध्ये शेअर करा. तर आज एक महत्त्वाचा टॉपिक घेऊन मी तुमच्याकडे आलेलो आहे. आता दिवाळी दसऱ्याच्या सुट्टी असणार आहेत, बरेच लोक आता तिकीट्स वगैरे बुक करतील. तर आता एक रेल्वे प्रवाशांसाठी एक आनंदाची बातमी घेऊन आलेलो आहे. आता रिटर्न तिकीटवर तुम्हाला 20% सूट मिळणार आहे, गव्हर्नमेंटनं आता क्लिअर केलेलं आहे. तर त्या संदर्भातली माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. तर ती जी स्कीम आहे त्याच्याबद्दल बोलू आपण. त्या स्कीमचं नाव आहे राऊंड ट्रिप पॅकेज स्कीम. ही योजना आहे, येण्या जाण्याचा प्रवास एकत्र बुक केल्यास 20% सूट मिळणार आहे. राऊंड ट्रिप पॅकेज स्कीम अंतर्गत ही सुविधा असून ठराविक तारखांना ही लागू आहे. आता कोणत्या कोणत्या तारखांना आणि कोणत्या कोणत्या गाडींसाठी स्कीम आहे ती आपण बघून घेऊया. फेस्टिवल स्पेशल गाड्या तसेच नियमित मेल आणि एक्सप्रेस गाड्यामध्ये या योजनेचा लाभ तुम्हाला घेता येणार आहे. आता कुठल्या कुठल्या गाड्यांना ही लागू नाही ते बघूया. राजधानी एक्सप्रेस, शताब्दी, दुरंतो, वंदे भारत, तेजस आणि सुविधा एक्सप्रेस सारख्या प्रीमियम गाड्यांसाठी ही सूट नाही. या योजनेअंतर्गत प्रवाशांनी कधी बुकिंग करायचं आहे? या योजनेअंतर्गत प्रवाशांनी बुकिंग करायचं आहे 14 ऑगस्ट पासून पुढे. ओके, आता करू नका, 14 ऑगस्ट पासून पुढे करा, म्हणजे या योजनेचा तुम्हाला फायदा घेता येईल. आता ते पण ठराविक तारखांना जर तुम्ही जाणार आणि येणार असेल तरच तुम्हाला ते लागू आहे. तर ही सूट 13 ते 26 ऑक्टोबरच्या दरम्यानच्या जाणाऱ्या प्रवासासाठी, म्हणजे तुमचं जेव्हा जाणं असेल प्रवासाला ते 13 ते 26 ऑक्टोबरच्या दरम्यान असायला हवं. आणि रिटर्न यायचं जे तुमचं टाइम तारखा आहे त्या असला पाहिजे 17 नोव्हेंबर ते 1 डिसेंबर. कळलं? 13 ते 26 ऑक्टोबरच्या दरम्यान तुम्ही जर जात असाल फिरायला किंवा गावी कुठे पण, आणि 17 ते 1 डिसेंबरच्या दरम्यान जर तुम्ही परत येत असाल तर तुम्हाला या योजनेचा फायदा मिळणार आहे. अजून त्यांच्या काही अटी आहेत बघूया. दुसरी अट अशी आहे की जाण्याचं आणि परत येण्याचं दोन्ही तिकीट एकाच वेळी बुक करावे लागतील, हे महत्वाचं आहे. ओके, त्याचसोबत जाणे आणि येणे हे दोन्ही वेळा एकाच ट्रेनने प्रवास करणं बंधनकारक आहे. तुम्ही एकाच ट्रेननं जाणं पाहिजे, त्याच ट्रेननं तुम्हाला रिटर्न यायचं आहे, म्हणजे ट्रेनचं नाव सेम असलं पाहिजे. ठीक आहे.
त्याच्यानंतर दोन्ही तिकिटावरील प्रवाशाचे वय, नाव, वय, बोर्डिंग स्टेशन म्हणजे कुठून बसणार आहात ते स्टेशन आणि कुठे उतरणार आहात म्हणजे जाण्याचं ठिकाण, कुठे उतरणार आहात हे ते स्टेशन, हे सर्व तपशील समान असणं आवश्यक आहे. ह्या अटीमध्ये तुम्ही बसलात तरच तुम्हाला 20% डिस्काउंट मिळणार आहे. तर हे सर्व तुम्हाला समजलं असेल, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, मित्रांना शेअर करा. जे कोणी आज पहिल्यांदा आपल्या यूट्यूब चॅनलवर आलेत त्यांना विनंती आहे की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you very much.